Raju Latkar म्हणजे कोल्हापूरचे मुलुख मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे नेते गेल्या काही महिन्यांपासून सार्वजनिक जीवनातून लो प्रोफाईल झाले आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत ते kolhapur उत्तर मतदारसंघातून अपक्ष म्हणून लढले होते, पण त्यावेळी घडलेल्या नाट्यमय राजकीय उलथापालथीनंतर त्यांचा राजकीय प्रवास थोडासा शांत झाला आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने सुरुवातीला मधुरिमाराजे छत्रपती यांना अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केले होते. मात्र स्थानिक पातळीवरच्या गटबाजीमुळे raju latkar यांनी माघार घेण्यास नकार दिला आणि प्रेशर कुकर या चिन्हावर अपक्ष म्हणून रिंगणात उभे राहिले. अखेर खासदार शाहू छत्रपती महाराज आणि satej patil यांच्या उपस्थितीत काँग्रेसनेच लाटकर यांना अधिकृत पाठिंबा जाहीर केल्याने कोल्हापूरच्या राजकारणात भूकंप झाला. लाटकर यांचे कुकरमध्ये डाळ शिजते हे प्रतिकात्मक वाक्य गाजले. त्यांच्या अपक्ष पण काँग्रेसच्या पाठिंब्याने लढलेल्या मोहिमेमुळे स्थानिक पातळीवर ते शेतकऱ्यांचा आणि सामान्य कार्यकर्त्यांचा आवाज म्हणून स्थिरावले. मात्र शेवटी शिवसेनेचे शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर यांनी विजय मिळवला आणि लाटकर यांचा पराभव झाला. निवडणुकीनंतर लाटकर फारसे चर्चेत नाहीत. स्थानिक माध्यमांच्या माहितीनुसार ते सध्या संघटनात्मक काम आणि मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी व्यक्तिगत संवाद यावर लक्ष केंद्रित करत आहेत. काही अहवालांनुसार ते नव्या स्वराज्यवादी गटाशी संपर्कात असून आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. कोल्हापूरकरांच्या भाषेत तोफ शांत आहे, पण गडगडाट बाकी आहे. म्हणजेच लाटकर सध्या मांडवाबाहेर असले तरी त्यांच्या परतीची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिका निवडणुकीच्या वातावरणात ते पुन्हा काहीतरी भक्कम रणनीतीने राजकारणात उतरणार आहेत, असा अंदाज स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.